नमस्कार, नाथ बिगेस्ट फॅमिली शॉपिंग मॉल. आज आपल्याला लग्नामध्ये किंवा कोणत्याही शुभ कार्यामध्ये लागणाऱ्या आहेराच्या साड्या आपल्याला होलसेल रेटमध्ये फक्त नाथ बिगेस्ट फॅमिली शॉपिंग मॉलमध्ये मिळतात, हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. त्याचबरोबर आम्ही प्रत्येक वेळेला नवीन नवीन व्हिडिओ करत असतो. तर आज आपला व्हिडिओ असणार आहे आहेराच्या साड्यांसाठी खास. तर आपण पाहू शकताय आहेराच्या साड्यांमध्ये व्हरायटी, इम्पोर्टेड कापडामध्ये एकदम मस्त व्हरायटी आहे. आज मार्केट व्हॅल्यू याची अडीचशे ते तीनशे रुपये आहे. यामध्ये कलर आपण पाहू शकताय, एकापेक्षा एक सुंदर कलर आहेत आणि याचा मार्केट व्हॅल्यू रेट आहे अडीचशे ते तीनशे रुपये. पण आपला नाथ बिगेस्ट फॅमिली शॉपिंगचा मॉलचा रेट असणार आहे फक्त एकशे सत्तर रुपये. एकशे सत्तर रुपयामध्ये आपण पाहू शकताय कलर, व्हरायटी, डिझाईन्स यामध्ये वेगवेगळ्या क्वालिटी आणि भरपूर व्हरायटी आपल्याला नाथ बिगेस्ट फॅमिली शॉपिंग मॉलमध्ये मिळणार आहेत. ऑनलाईन आपल्याला जर सेवा पाहिजे असेल, ऑनलाईनमध्ये आपल्याला जर साड्या यामध्ये पन्नास शंभर कार्यक्रमासाठी महाराष्ट्रामध्ये कुठेही लागणार असतील, कर्नाटकमध्ये कुठेही लागणार असतील, गोव्यामध्ये सुद्धा लागणार असतील, तर खाली दिलेल्या आमच्या न-, नंबरला.